शाकंभरी पौर्णिमेनिमित्त हिंगुलांबिका मंदिर आणि मुख्य गाभारा विविध पंधरा प्रकारच्या फळं, ऊस तसंच तीन हजार किलो फुलांनी सजवण्यात आला.
भावसार समाजाची कुलदेवता श्री हिंगुलांबिका मंदिरात शाकंभरी पौर्णिमा मोठ्या भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात साजरी करण्यात आली. या निमित्तानं पंधरा प्रकारच्या फळांनी तसंच ऊस आणि विविध रंगी फुलांनी हिंगुलांबिका मंदिर आणि मुख्य गाभारा सजवण्यात आला होता. यासाठी साडेतीन टन ऊस, सात हजार किलो विविध फळं, सात हजार किलो विविध रंगांची फुलं यांचा वापर करण्यात आला. मंदिरात प्रदीप क्षीरसागर, मनोहर महिंद्रकर, रतन महिंद्रकर या विश्वस्त कुटुंबियांनी देवीचा नवचंडी यज्ञ केला. यासाठी पुरुषोत्तम जोशी, संदीप देशपांडे, सुधीर मुदगल, ऋषिकेश भावार्थी, विजय तुळजापूरकर यांचं मार्गदर्शन लाभलं. यावेळी नवचंडी होमहवन करण्यात आलं. दुपारी बारा वाजता महाआरती करण्यात आली. त्यानंतर भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. याबाबत अधिक माहिती मंदिराचे पुजारी संजय हंचाटे यांनी दिली.
आपल्या मंदिरामध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही नवरात्र साजरा केला जातोय. हे शाकंभरी नवरात्र म्हणून देवीचा उत्सव साजरा केला जातो. शाकंभरी नवरात्र म्हणजे देवी ज्या वेळेला दुष्काळ पडला होता, जनसामान्य भूक मरत होतं, त्यावेळेला देवीने स्वतःच्या अंगावरती शाकभाजीचं उत्पन्न करून, फळाभाज्यांचं उत्पन्न करून लोकांचं भरणपोषण केलं आणि ते नऊ दिवस देवीने जे भरणपोषण केलं त्यामुळे हे नवरात्र साजरा केला जातो. आणि आपल्या मंदिरामध्ये सकाळी आज देवीला उठवून महाअभिषेक करण्यात आला, त्यानंतर महाआरती केली गेली व आता नवचंडी यज्ञ करण्यात येत आहे आणि नवचंडी यज्ञानंतर महाआरती होईल आणि त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन होणार आहे.
शाकंभरी पौर्णिमेनिमित्त भक्तांनी मोठी गर्दी केली होती. मंदिर समितीच्या वतीनं दर्शनासाठी विशेष अशी व्यवस्था करण्यात आल्याचं मंदिराचे विश्वस्त तथा ट्रस्टी दत्तात्रय पुकाळे यांनी सांगितलं.
श्री हिंगुलांबिका देवीचं म- मूळ प्रति प्रतिष्ठापना जे बलुचिस्तानमध्ये आहे, मूळ स्थान बलुचिस्तानमध्ये आहे, पाकिस्तानात. आणि आता हे शाकंभरी नवरात्र महोत्सव आम्ही एकशे सत्तावीस वर्ष झाली इथं मंदिर स्थापना करून, तेव्हापासून हे शाकंभरी पौर्णिमा आम्ही साजरा करतो. आणि आता जे फळं वापरलेत आम्ही साडेसहाशे ते सात टन फळ वापरलेत, सगळे फळं आहेत त्यात मिक्स. आणि ऊस वापरले साडेतीन ते चार टन आणि फुलं वापरलेत सगळे सहा ते सात टन. आणि आता होम हवन चालू आहे. होम हवन झाल्यानंतर महाआरती होईल, त्यानंतर महाप्रसादाचा सर्व देवी भक्तांनी लाभ घ्यावा.
आई राजा उदो उदो सदानंदीचा उदो उदो हिंगलाज माता की जय या जयघोषात मंदिर परिसर भक्तिमय झाला होता.